हाय सगळ्यांना भावना बहिणो, या जेवायला. चाललंय आपलं जेवण करणं. बघू शकता तुम्ही काय काय आज तुम्हाला दाखवते. अंड्याची चटणी आहे, बटाट्याची भाजी आहे, रात्रीची बटाट्याची भाजी आहे, कैरी मस्तपैकी कैरीचं लोणचं करायचं आहे आता आपल्याला. आज नाही पण उद्या करीन, कारण की ना आज म्हणजे कसं रविवारच्या जरा स्वस्त भेटतात ना काय, आणि चांगल्या पण भेटतात. लय गावचे लोक येतात सकाळी सकाळी घेऊन रविवारच्याला, म्हणून आहे ना कैरीसाठी थांबलेले आहे मी. कैरीचं लोणचं टाकायचं आहे, तुम्हाला लोणचं दाखवते कसं आहे तर. तर म्हणजे एक ताईची ऑर्डर पण आहे आपल्याला एक किलो लोणचंची. तर म्हणलं चला आपण काढलं तर मग त्याच्यामध्ये म्हणजे त्यांना काढलं तर आपल्याला पण त्याच्यामधला ठेवून देऊ, हे असं झाले. तर इकडं हे केले बाजरीची भाकर इकडं बघू शकताय. फिक्कं वरण आहे अजून, फिक्कं वरण आणि भात, ढवळा भात पण आहे. तर मग म्हणलं चला तुम्हाला दाखवा. आता सांगायची गोष्ट म्हणजे हे जगामध्ये असे असे नमुने भाव नव्हे मी तुम्हाला काल म्हणले ते. आधी याला कैरी खायला हम्म एक नंबर. मी कैरी खाते आणि मग असं डोकं दुखतंय, असं डोकं दुखतंय ना, दोन दिवस सुधरत नाही मला. पण कैरी खायचा लय नीट पाट आहे बघा मला, एवढा नीट पाट आहे ना तर सांगू शकत नाही. मला माहिती आहे तुमच्या तोंडाला पाणी सुटायला असेल चळचळ आहे की. काल लाईव्हला सांगितलं होतं मी तुम्हाला, एक जण माणूस काय काय मागत होता. जमान्यामध्ये खरंच एवढे नालायक लोक भावना बहिण तुम्हाला काय सांगा. आता तुम्ही सांगा, नाचावा तिकडून पण काय मध्ये अशी नसती तशी नसती, असं करती तसं कधी. पण आता चांगला मसाला इकायला आली ना, मग मसाला इकायला त्याच्यामध्ये पण काय ना काही काय ना काही काड्या करते आहे की नाही बरं, करते का नाही. म्हणजे दुनियाचं असं आहे हे बरोबर. म्हणजे मन बघा, लोक आहे ना घोड्यावर पण चढू चलू देत नाही तर बसू देत नाही तर आणि पायदळी पण चलू देत नाही. तर ही मन खरंय, शंभर टक्के ही मन खरंय. खरं सांग सांगायला भावना बहिण, जग एवढं म्हणजे एवढं बावळट आहे. काही लोक सगळेच नाही बरं का, काही जण. काल मला फोन आलेला, एक जणाचा मला फोन आला बरं का भावना बहिण. आणि पहिलं काय म्हणतो माहिती आहे का तो मला की कुरडाया कशा दिल्या किलो कुरडाया. तर मी मला दीडशे रुपये किलो आहे म्हणलं दादा कुरडई. दादा म्हणत असतं का म्हणला मला दादा नका म्हणू, मला सर म्हणा. मला बरं ठीक आहे सर.
तुम्ही म्हणता काय सांगितलं ताई, काय नाही, खरंच आयुष्यभर कालपासून एवढा हसू हसू म्हणजे एवढा राग यायला, राग पण कंट्रोल व्हायला नाही ना, हसू पण यायला लागले. खरी गोष्ट सांगायला तर काय म्हणतोय माहिती आहे का मला सर म्हणा, म्हणलं ठीक आहे सर. तर म्हणलं दीडशे रुपयाची किलो आहे म्हणलं, साडेसातशे रुपयाची पाच किलो अशी म्हणलं मी, कारण की दोनशे रुपये धडा गहू आहे इथं आणि चारशे रुपये करून घ्या, म्हणजे जे कुरड्या आहे का आपण करीत नाही का, म्हणजे करून घेतो तर आपण. तुम्हाला माहिती आहे कुरड्याचं काम किती अवघड आहे. जर चांगला चिक नाही जर पडला, चांगला शिजला नाही तर तुटत्यात, व्हाईट होत नाहीत, कधी कधी काळ्या होऊन जातात, लाल होऊन जातात. त्याच्यामुळं आहे ना ते आपण हे नाही ठेवलं आपल्या अंगावर, म्हणजे एक ती बाया चांगली करून देते आणि ती करून पण कशी देते तुम्हाला एक सांगते. त्याच्या घरचं कोणी म्हणजे कोणी म्हणजे ते मटणच खात नाही, एक सांगायची गोष्ट. आणि मला सकाळी एका ताईचा फोन आला होता की प्लीज ताई म्हणे तुम्ही माया म्हणजे त्यांनी कुरड्याची ऑर्डर दिली माझ्याकडं पाच किलोची, म्हणे तुम्ही ज्या दिवशी मटण करता का त्या दिवशी आहे ना कुरड्या करू नका. म्हणलं अरे यार, म्हणलं अर काय खरं नाही आता. म्हणलं ताई मटण खाते मी, याचा अर्थ असा नाही की मी त्याच्यात मटण टाकते म्हणून, बरं का. खरी गोष्ट सांगते, काही काही लोकांना असं वाटतंय ना की मटण मटण की राणी, मटण की राणी, मटण खाती, तर असं नाही बरं का भावनं बहिणं, आपण दुसऱ्याकडून करून घेतो. मला तरी कुठं येणार त्या होय सांगा ना, मला येतात का कुरड्या करता? आणि ते कुरड्याचं काम करणं खूप अवघड आहे, लय अवघड आहे. उन्हा तानामध्ये त्याला हटा, त्याला जाळ हे करा, जाळ लावा, मग त्यात बराबरच चिक पडला पाहिजे, बराबरच त्याच्यात पाणी पडलं पाहिजे. तुम्हाला लोक असं काही पण देते ना, पतलं मतलं कुरड्या कशा पण देते ना, तसं नसतंय भावनं बहिण. एक सांगतो तुम्हाला, त्याचं प्रमाण बरोबर पाहिजे. जेव्हा तुम्ही प्रमाण बरोबर टाकताना तेव्हाच ते कुरड्या बघा. आता तुम्हाला आता कुरड्या येते ना आपल्या अजून दोन दिवसांनी येणार तर, कारण की मी टाकल्या दोन तीन दिवसापूर्वी. चार दिवस तर गहू भिजायलाच लागतात, पाचव्या दिवशी काढतेत, मग वाटतात, पुन्हा दररोज दररोज ते पाणी बदलणं एवढं होईन का आपल्याच्याने सांगा. आपल्या मागं वडा पण आहे, मग शेवाळ्या पण आहे, मग तुम्ही सांगा एवढं मी कशी करू, एकटी नाही करू शकत ना, तुम्ही सांगा ना. हां, काल दोन बाया लावून सही ना वडा टाकलाय मी. आणि हो वड्याला मी माझ्या हाताने त्याच्यामध्ये चटणी मिरची जे काय आहे ना माल मसाला माझ्या हाताने टाकते, जसं की मला घरी खायचंय. मी असं नाही की आता दुसऱ्याला द्यायचंय कसं पण करायचंय, तसं नाही भावना बहिण बरं का. तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला कसं आहे निर्मळ नाम का. हां तर चला, तर हे झालं का सांगणं. आता त्या माणसाचं सांगते, तो काय म्हणतो माहिती आहे का, ते म्हणे हां म्हणतो मग मला दा मला दादा नका म्हणू, मला सर म्हणा. म्हणलं ठीक आहे सर, दीडशे रुपये किलो आहे, साडेसातशे रुपयाची पाच किलो आहे. तर म्हणतोय तुमच्या कुरडईची साईज काय? हां आधी काय म्हणतोय, कुरडई गोल आहे का लंबुळकी आहे?
म्हणजे याचा अर्थ समजला का तुम्हाला? ते काय काय बोलत होता तो भावना बहिणो, तुम्हाला समजला का अर्थ? अरे एवढं पण नसायला पाहिजे रे. एक माणूस जर मेहनत करतय, जर असेच काही कामं करायचे असते ना तर मेहनत नसती केली हो. खरे का खोटे भावना बहिणो? केली असती का मेहनत? असेच कामं केली असते फालतू कुठं पण जाऊन सैन, आहे का नाही? आपण मेहनतीचे लोक तर, आणि बा आपल्या आपल्याला तसं येत नाही ते घाणेरडापणा. जे ते करते ठीक आहे, त्याच्या नशिबानं मजबुरी असती कोणाची, पण तुमच्या संगीताताईवर एवढी पण मजबुरी नाही आली ठोकून घ्यायची. खरं का खटं आहे भावना बहिणो सांगा. माणूस म्हणतोय तुमची कुरडई लंबुळकी का गोल आहे त्याची हे सांगा, आकार सांगा. नंतर काय म्हणतोय, काळी का पांढरी, आ आणि नंतर काय म्हणतोय, तुमच्या कुरडईची साईज काय. म्हणजे एवढं डोकं लावावं लागतंय, काय सांगावं तुम्हाला भावना बहिणो. लोकाला एक खेळ नाहीये, बिझनेस पण खेळ नाहीये. लय लोकांचे लय विचित्र विचित्र लोकांचे फोन येतात. आज मला चार दिवसापासून भावना बहिणो मी काय म्हणते पाचशे ते म्हणजे हजार कॉल तर येऊन गेले असते सारखे, पाच पाच मिनिटाला पाच पाच मिनिटाला पाच पाच मिनिटाला कॉल. एवढ्या लोकाला बोलायचं, एवढ्या लोकाला उत्तर द्यायचंय, एवढ्या लोकाला सांगायचंय काय किलो आहे काय नाही, कसं करतो समजून सांगावं लागतंय त्यांना. मग त्यांना पटलं तर ते घेतेत, नाही तर मग तेवढाच टाइमपास करतात आपला अर्धा तास. असं झालं तर झालं, मग तुम्ही कुठे काय टाकताय, मग तुम्ही याच्यात काय टाकताय, मग तुम्ही ते टाकताय का, मग तुम्ही ते टाकताय का, मग हे टाकताय का, मग कशी होती, मग तुम्ही पाठवणार कधी, मग तुम्ही पाठवणार कशी, मग पैसे कसे पाठवायचे, मग आयत्या टायमाला काय म्हणतात ठीक आहे नको नको जाऊ दे आता आम्ही नंतर बघू. म्हणजे एवढं माणसाला डोक्या डोक्याने एवढं शांत ठेवावं लागतं डोकं. तर तो माणूस काय म्हणला माहिती आहे का भावना बहिणं, म्हणे कुरडाईची साईज काय आहे म्हणे. तर मी म्हणलं मग मी शिव्या दिल्या बरं का, मी नाही लपित मायावाला भावना बहिणं, तुम्ही माझ्या संगीताई काय घाली. त्याला म्हणलं त्या माईच्या कुरडाईची साईज कधी पाहिलीस का म्हणलं तो. हाव रे आ आ झाकण झुल्या म्हणलं, माकडा तुला अक्कल आहे का? त्याला घाण घाण शिव्या दिल्यात, मी इथं नाही सांगणार त्या, नाही तर युट्यूब ते आपला व्हिडिओ डिलीट करून टाकीन. लय घाण घाण शिव्या दिल्या माझ्या गावरा, म्हणजे कसं आपला गावरान तडका कसा आहे, आपल्या गावातल्या कशा शिव्या असतात, मग गावरान एकदम खमांग खमांग समोरच्याने ऐकल्या की मग कानातूनच रक्त निघलं पाहिजे, अशा शिव्या दिल्या, लय घाण घाण शिव्या दिल्या. त्याला पाच मिनिटं शिव्या देतात, ते डबल त्याला फोन लावून सुद्धा शिव्या दिल्या त्याला. म्हणजे बघा किती नीच लोक त्या जमान्यामध्ये भावना बहिण, समजलं का तुम्हाला? म्हणून मी म्हणून म्हणलं तुम्हाला सांगावं. चला आता भाकर खाली ताट तरसायले, ताट तर सुनाई देऊ, बघू शकताय तुम्ही. व्हिडिओ पण लय मोठा व्हायला लागलाय, नक्कीच एक लाईक शेअर कमेंट जरूर टाका. आणि हो, तुम्हाला पण जर मसाला ऑर्डर करायचा असेल तर मसाल्याची ऑर्डर द्या. सगळ्यात जास्त सांगते मसाला खूप छान आहे आपला भावांनो बहिणो, तुम्ही एकदा टेस्ट तर करून बघा यार, करा एक बार टेस्ट होय, खरे का खोटे. चला लव यू सगळ्यांना, बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.